नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, पपई, आले, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यासह देशातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढतीये, तसंच कडधान्य आयातीविषयी सरकारचं धोरण अनिश्चित आहे, त्याचाही दबाव बाजारावर दिसतोय. तुरीची बाजारातील आवक वाढत असल्याने दरातही काहीसे चढउतार सुरू आहेत. सध्या तुरीला 6700 ते 7300 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही महिनाभर कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमीभावाच्या खाली राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे, त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील 2 महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी 2000 ते 3000 दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनातही वाढ झाल्याचं शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि रमजान सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये, त्यामुळे पपईला सध्या 1700 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम आहे. आजही सोयाबीन खरेदीचे भाव 4500 ते 4750 रुपयांच्या दरम्यान कायम ठेवले होते. बाजार समित्यांमधील सोयाबीनचे भाव आज काहीसे स्थिर दिसले. आजही सोयाबीन 4100 ते 4400 रुपयांनी विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होतीये, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे, त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. कापसाची बाजारातील आवक कमीच आहे, तर उद्योगांची कापसाला असलेली मागणी आजही चांगली आहे. सीसीआयची कापूस विक्रीही चढ दरात होतीये, याचा आधार कापूस दराला मिळतोय, त्यामुळे दरात सुधारणा दिसतीये. आजही कापसाच्या भावातील सुधारणा कायम होती. कापसाचा भाव सरासरी 7100 ते 7600 रुपयांच्या दरम्यान मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यांपासून आणखी कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.